नमस्ते मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Krishika and family या चॅनेलमध्ये. तर बघा, मी शिवलेल्या ब्लाऊजची शिलाई किती घेतली मी ते सांगते तुम्हाला. आता बघा, या ब्लाऊजची शिलाई मी 250 रुपये घेतलेली आहे आणि अस्तर कस्टमरने दिलेलं होतं, तर शिलाई फक्त 250 रुपये झालेले आहे. आणि याला पाठीमागून मी शो म्हणून एक छोटंसं सुंदर असं फूल पण लावलेलं आहे, पण त्या फुलाचे काही पैसे घेतलेले नाही आहे मी, ते माझ्या इच्छेनं मी ते फूल लावून दिलेले, तर त्याचे मी 250 रुपये घेतले. आणि हे बघा, हे पण अस्तरचं ब्लाऊज आहे आणि प्रिन्स कट ब्लाऊज आहे आणि अस्तर कस्टमरने दिलं होतं मला, तर याचे मी फक्त 250 रुपये शिलाई घेतले. आणि अस्तर जर माझ्याकडे असले तर मी अस्तरचे पैसे त्यात ॲड करते, जेवढं अस्तर असेल तेवढे पैसे मी त्यात ॲड करते. तर याचे मी फक्त 250 रुपये घेतलेले आहे. आणि माझे असेच व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर बघा, आता हे ब्लाऊज आहे, मटका गळ्याचं ब्लाऊज आहे आणि ते जिमीचूवर साडी असते ना, ते ब्लाऊज आहे जिमीची साडीचं. तर बघा, हे कापड जरा शिवायला खूप त्रास देतं, तर मी या ब्लाऊजचे 350 रुपये घेतलेले. डोरी, लटकन, ब्लाऊजची लेस, फुग्याच्या बाह्या असे टोटल सगळं मी 350 रुपये घेतले. आणि डोरीचे पैसे माझ्याकडेच, समजा डोरी माझीच होती, लेस माझीच होती आणि डबल लेअरचे लटकन, सिंगल लेअर असली की 10 रुपये, डबल लेअर असले की 20 रुपये असा चार्ज लावते मी. लटकन जर समजा 3 लेअर असले तर डबल 10 रुपये वाढतील, अशा पद्धतीने मी शिलाईचे पैसे लावते. तर याचे टोटल झालेले आहे 350 रुपये आणि अस्तर कस्टमरचं होतं. आणि बघा, आता हे ब्लाऊज आहे ना, हे ब्लाऊज याच्यावर डिझाईन वगैरे काही नाही आहे, याला गळ्यालाच डिझाईन छापलेलीच होती. आणि तर हे कापड आहे नाजूक आणि कोणतं ऑर्गेन्झा कापड म्हणतात असं, तर याचे मी त्या कापडच्यामुळे मी 50 रुपये एक्स्ट्रा घेतलेले. तशी शिलाई आहे 250 रुपये, पण मी 50 रुपये एक्स्ट्रा घेतलेले. आणि यातलं छापलेली डिझाईन होती ती डिझाईन करायलाही त्रास होतो, तर याचे मी 50 रुपये एक्स्ट्रा घेतलेले, म्हणजे 250 आणि 50 असे 300 रुपये शिलाई घेतलेले. ते कापड नाजूक असतं ना, तर त्याच्यामुळे शिवायला खूप त्रास होतो, म्हणून मी त्याचे 50 रुपये एक्स्ट्रा घेतलेले, म्हणजे 300 रुपये. तर आता हे बघा, हे ब्लाऊज आहे, पाठीमागून याला डिझाईन वगैरे काहीच नाही, फक्त मी बाही डिझाईनची ठेवलेली आहे. सुंदर अशी बाहीची डिझाईन आहे, कस्टमरनी जशी सांगितली डिझाईन तशीच मी बनवली. सुंदर असे नाजूक दोन्ही बाह्यावर फुलं केलेले आहे. तर या ब्लाऊजचे मी म्हणजे 250 रुपये ब्लाऊजची शिलाई आणि 100 रुपये बाहीचे, तर असे टोटल मी या ब्लाऊजचे 350 रुपये घेतले. आणि ही बाहीची डिझाईन कस्टमरच्या आवडीप्रमाणे होती आणि अस्तरसुद्धा कस्टमरने दिलेलं होतं, तर मग मी टोटल याची मी 350 रुपये शिलाई घेतली, ते बाहीच्या डिझाईनमुळं, कारण की बाहीची डिझाईन करायला वेळ जातो ना, मग तेवढा आपला वेळ जातो, तर मग त्याचा आपल्याला चार्ज मिळायलाच पाहिजे, तर मी एक्स्ट्रा 100 रुपये. तर अशीच माझे व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय.